केंद्रीय वाहतूक मंत्री आणि नागपूरचे खासदार नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या खासदार क्रीडा महोत्सवाच्या 6व्या पर्वाला 12 जानेवारीपासून सुरुवात होत आहे. नागपूरच्या मानकापूर क्रीडा संकुलात उद्घाटन समारोह पार पडणार असून प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर उपस्थित राहणार आहे. बुधवारी नागपुरात आयोजित पत्रकार परिषदेत संदीप जोशी यांनी अधिक माहिती दिली.
माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून हे खासदार क्रीडा महोत्सवाचं 6वं वर्ष आहे. याचं उद्घाटन परवा म्हणजे 12 तारखेला सायंकाळी 6 वाजता यशवंत स्टेडियम या ठिकाणी देशाचे क्रीडा मंत्री सन्माननीय अनुराग ठाकूर, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे, त्याचप्रमाणे नागपुरातील सर्व समस्त आमदारांना देखील आम्ही निमंत्रण पाठवले ते आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा संपूर्ण महोत्सव होतो असे माननीय नितीनजी गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. मध्य भारतातील सर्वात मोठा इव्हेंट म्हणून आता याची प्रचिती यायला सुरुवात झालेली आहे. विशेष सांगण्यासारखी बाब म्हणजे यावर्षी पहिल्यांदा सन्माननीय पंतप्रधानांनी देखील त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये म्हणजे बनारसमध्ये संसद क्रीडा महोत्सव हा या क्रीडा महोत्सवाकडून प्रेरणा घेऊन त्यांनी सांगितलं, सर्वांना, सर्व संसदांना सुद्धा सांगितलं की त्यांनी केला पाहिजे. भंडाऱ्याचे संसद सन्माननीय सुनील मेंढे साहेब यांनी देखील केलेलं आहे, दुसरं वर्ष आहे. सन्माननीय रामदासजी तडस यांनी देखील सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यामुळे क्रीडापटूंसाठी एक वेगळी मेजवानी, खेळाडूंसाठी ही वेगळी संधी या दृष्टिकोनातून निर्माण झालेली आहे. आणि त्याला कारण मागचं 5 वर्ष माननीय नितीनजी गडकरी यांनी सुरू केलेला हा जो खासदार क्रीडा महोत्सव आहे नागपुरातला तो आहे. या ठिकाणी vidharbh स्तरावर 6 गेम्स आम्ही घेत आहोत, ज्याच्यामध्ये ॲथलेटिक्स हे मानकापूरला आहे, ज्याच्यामध्ये आजपर्यंतच्या जवळपास एंट्रीज किती आपले 600
2900 आणि बाहेरचे 700.
2900 आणि बाहेरचे 700 अशा 3600 एंट्रीज या ॲथलेटिक्ससाठी आलेल्या आहे. 12 ते 16 जानेवारीला मानकापूरला या ठिकाणी आहे.
त्याचप्रमाणे कबड्डीच्या 480 टीम्स एकंदरीत आत्तापर्यंत आलेल्या आहेत आणि आत्ता देखील अजूनही कुठे राजुराला मॅचेस चालू आहे, तर त्या ठिकाणून अजून नवीन एंट्रीज त्या ठिकाणी निश्चितपणे येतील. त्याशिवाय सायकलिंग ही 21 जानेवारी रोजी दीक्षाभूमी चौकातून आपण सुरू करतो आहे, ही vidharbhस्तरीय आहे. खो खोच्या एकंदरीत 60 टीम्स, 90 झाल्यात आता, कालपर्यंत 90 टीम्स एकूण झालेले आहे, ते देखील आपण vidharbhस्तरीय आपण करतो आहे. 14 वर्षाखालील मुले आणि मुलींचं करतो आहे. याशिवाय जुडो आणि बॅडमिंटन हे देखील आपण vidharbhस्तरीय करण्याचं निश्चित केलेलं आहे. या ठिकाणची या खासदार क्रीडा महोत्सवाची सर्वात मोठी बाब म्हणजे 2 लाख रुपयाचं विमाचं संरक्षण प्रत्येक खेळाडूला जो सहभागी होतो त्याला या ठिकाणी माननीय नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून जो क्रीडा महोत्सव होतो आहे त्याच्यामध्ये होतो. मागच्या वर्षी एक वृद्ध ज्येष्ठ नागरिक ज्यांचं देहावसान झालं होतं त्यांना 2 लाख रुपयाचं विमा संरक्षण म्हणजे त्यांच्या परिवाराला 2 लाख रुपयाचा विमा देखील मिळालेला आहे. यामध्ये अजूनही ऑनलाईन किंवा ऑफलाईन नोंदणी ही सुरू आहे. आतापर्यंत ऑनलाईन एकंदरीत 30,000च्या वरती नोंदणी झालेली आहे. उद्या पासून सुरू असणाऱ्या क्रीडा महोत्सवामध्ये सकाळी पहिल्यांदा 5 वाजता मॅरेथॉन आणि 6 वाजता युवा दौड, ज्याच्यामध्ये कोणीही सहभागी होऊ शकतं अशांची 3 किलोमीटरची दौड हे उद्यापासून हे सुरू होत आहे. या खासदार क्रीडा महोत्सवाच्या ज्या काही ठळक बाबी आहे त्याच्यामध्ये आता पहिल्यांदा गेम्स पहिल्या वर्षीच्या क्रीडा महोत्सवामध्ये 20 गेम्स होते, आज आम्ही 55 गेम्सपर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणजे 5 वर्षामध्ये 20 पासून 55 गेम्स इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. 17 दिवस 55 गेम्स, जवळपास 65 ग्राउंड्सवर आता आम्ही यावर्षी हे गेम्स 17 दिवसांमध्ये 65 ग्राउंड्सवरती करतो आहे. जवळपास 2325 टीम्स याच्यामध्ये येतात आहे. 4800 ऑफिशियल्स आहे. आमच्या अपेक्षानुसार 65,000 प्लेयर्स यावेळेला याच्यामध्ये सहभागी होतील, कारण उद्याच्या युवा दौड आणि मॅरेथॉन याच्यामधलेच रजिस्ट्रेशन 4000च्या वरती आलेले, त्याच्यामुळे 65,000 जवळपास आम्ही क्रॉस करू. 1100 ट्रॉफीज आहे, 12,300 मेडल्स आणि 1 करोड 35 लाख प्राईज आहे. दरवर्षी प्राइजेस हे वाढत चाललेले आहे आणि यावर्षी 1 करोड 35 लक्ष रुपये हे कॅश प्राइजेस nagpurच्या आणि vidharbhaच्या आता 6 गेम्समध्ये vidharbhaच्या प्लेयर्सला निश्चितपणे मिळणार आहे. मला असं वाटतं की आपल्यामार्फत सुद्धा याचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होत असतो. याच्यातले चांगल्या वाईट गोष्टी आपण निश्चित नेहमीच उद्धृत करत असता, त्या यावर्षी देखील आपण निश्चितपणे कराव्यात. आणि या क्रीडा महोत्सवाला खेळाडूंचा जसा समर्थन आहे त्याच पद्धतीने जनतेने देखील हे क्रीडा प्रकार बघायला मोठ्या संख्येने यावं असं आपल्यामार्फत आपण आव्हान करावं अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.